नमस्कार, विजिताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोंबलांचं लबलबीत असं कालवण बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे बोंबील घेतलेले आहेत. हे मस्त बोंबील आता ताजे ताजे मला मिळालेले आहेत. ते आता साफ केलेत, कट केलेत आणि चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्यात. आज आपण लबलबीत असं कालवण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ना हे बोंबील रशामध्ये आधी नाही टाकायचे, कारण आपण फोडणीतच बोंबील टाकले ना रशामध्ये तर ते विरघळतात. तर आज आपण बघणार आहोत. तर आधी आपण चिंचेचा कोळ करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आणि चिंचेचा कोळ ना आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचा. तर हे पहा, आता हा मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर हिंग, त्यानंतर आपला घरगुती मसाला घ्यायचा आहे. आपण जास्त रस्सा नाही बनवणार, लबलबीत बनवणार आहोत, त्यामुळे मसाला कमी टाकायचा आपल्याला, जास्त नाही टाकायचा. तर हे पहा, आता मी सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत. आता हे पहा, टोपात तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडा जास्तच टाकायचा आहे. थोडा सोनेरी होईपर्यंत वाट बघणार आहोत. आणि हा पहा, आपण मसाला बनवून ठेवलेला आहे ना, हा चिंचेचा कोळ, हळद, घरगुती मसाला, मीठ आणि हिंग. आपण रस्सा जास्त नाही बनवणार आहोत, लबलबीत बनवणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं आणखीन पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं आपल्याला. बोंबील असे लबलबीत बनवलेत ना तर मस्त लागतात, असे भाकरी चपातीसोबत छान लागतात.
आपला लसूण होत आलेला आहे, तर त्यामध्ये आपण हा मसाला टाकणार आहोत. थोडंसं आणखीन पाणी टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे फोडणीलाच, म्हणजे कोथिंबीरचा वास पण मस्त येतो. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि चांगला उकळ काढून घेणार आहोत. ताटावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्या टोपामध्ये जास्त पाणी नाही आहे. आता आपल्या रश्श्याला बघू शकता उकळ मस्त आलेला आहे, वास पण मस्त सुटला आहे फोडणीच्या रश्श्याला. आता आपण यामध्ये बोंबील टाकणार आहोत. आपण जर आधीच बोंबील टाकले ना तर मग बोंबील सगळे तुटतात, ते अख्खेच्या अख्खे नाही राहत. जर तुम्ही असा रस्सा बनवलात ना, आधी हा मसाला शिजवून घेतलात आणि त्यानंतर बोंबील टाकलेत ना तर बोंबील तसेच्या तसे अख्खेच्या अख्खे राहतात. तर आपल्या आता रश्श्याला उकळ आलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला हे बोंबील सोडायचे आहे आणि जास्त पण आपल्याला नाही शिजवायचे. आता एक तीन चार मिनिट फक्त उकळ काढायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. असं लबलबीत बनवलं ना बोंबीलचं मस्त लागतं. भाकरी, चपाती, भातासोबत मस्त लागतं. आता आणखीन एकदा आपण उकळ काढून घेणार आहोत. आता ताटावर पाणी नाही ठेवायचं आपल्याला. एक तीन चार मिनिट झालेली आहेत. आपला बोंबीलचं लबलबीत असं कालवण मस्त तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पण चमच्याने हलवायचं नाही, कारण बोंबील आपले लगेच तुटतात. त्याच्यामुळे हे पहा, तुम्ही बघू शकता आपले बोंबील अख्खेच्या अख्खे मस्त राहिलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आपलं बोंबीलचं लबलबीत असं कालवण मस्त तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत.
आपलं लबलबीत असं बोंबीलचं कालवण मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले बोंबील पण मस्त अख्खेच्या अख्खे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बन-, बनवलात ना बोंबलांचं कालवण मस्त लागतं. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण मस्त लागतं हे बोंबलांचं कालवण असं. आणि लबलबीत बनवलं ना तर खूपच छान लागतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.